शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधव, आता आपल्या सर्वांसाठी शेतीमित्राच्या माध्यमातून घेऊन आलो नवीन व्हिडिओ. पाहणार सर्वांचे आता आपला मित्र उदय लाड आजच्या व्हिडिओत करतो मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याचा हवामान मुलाचा व्हिडिओ आणि सध्याचे हवामान मुलाचे अपडेट येत्या 72 तासांमध्ये जिल्ह्यात होणार आता पाणीच पाणी. सध्याचा हवामान मुलाचा व्हिडिओ आणि सध्या हवामान मुलाचे अपडेट येत्या 72 तासामध्ये राज्यात जिल्ह्यात होणार आता पाणीच पाणी. पण इथं महत्त्वाचा प्रश्न उद्भवतो की येत्या 72 तासामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यात होणार आता पाणीच पाणी. आणि महत्त्वाचा प्रश्न हा सुद्धा आहे की आपल्या जिल्ह्यात येत्या 72 तासांमध्ये पावसाची परिस्थिती कशा पद्धतीने असू शकते. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न इथं उद्भवतो की सध्या मान्सून कुठपर्यंत पोहोचला आणि आपल्या राज्यात मान्सून पोहोचण्यासाठी आणखी किती विलंब लागू शकतो, म्हणजे आपल्या राज्यात मान्सून कधीपर्यंत पोहोचू शकतो. जर महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील अचूक उत्तरे तर आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. मला वाटतं व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतात सतत. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याचा हवामान मुलाचा व्हिडिओ आणि सध्याचे हेल्मेट मुलाचे अपडेट येत्या 72 तासामध्ये राज्यात जिल्ह्यात होणार आता पाणीच पाणी. पण महत्त्वाचा प्रश्न इथं उद्भवतो की राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यात येत्या 72 तासात होणार आता पाणीच पाणी. आणि महत्त्वाचा प्रश्न हा पण आहे की सध्या राज्यामध्ये पावसाची ही परिस्थिती कशामुळे निर्माण झाली आहे, याचा भविष्यात असणाऱ्या मान्सूनवरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो, सध्या मान्सून कुठपर्यंत आहे. आणि महत्त्वाचा प्रश्न हा आहे की मान्सून आपल्या राज्यात कधीपर्यंत पोहोचू शकतो. चला या सर्व प्रश्नांचे आता या ठिकाणी जाणून घेऊयात अचूक उत्तरे. जर सध्या आपण बघितलं तर मान्सून मध्य श्रीलंकेपर्यंत पोहोचले आणि मान्सून फार शक्तिशाली खूप गतीनं या ठिकाणी जो आहे तो आगेकूच करत आहे. परंतु अरबी समुद्रामध्ये सध्या आपण जर बघितलं तर ठिकाणी शक्ती नावाचं चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता, याचा परिणाम मान्सूनवरती या ठिकाणी भविष्यात होऊ शकतो. जर आपण बघितलं तर केरळमध्ये जो मान्सून आहे तर या ठिकाणी मान्सून हा 25 किंवा 26 तारखेला पोहोचू शकतो. तर आपल्या राज्यामध्ये 7 तारखेला मान्सून दरवर्षी जून महिन्यात पोहोचतो. यंदाच्या वर्षी मान्सून 3 ते 6 जूनच्या दरम्यान पोहोचण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे.
आता प्रश्न इथं उद्भवतो की सध्या जो पाऊस इथं कोसळत आहे त्यामागचं कारण काय? तर तुम्हाला सांगतो, बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून मोठ्या प्रमाणात बाष्प आपल्या महाराष्ट्राच्या पावन मायभूमीकडे खेचल्या जात आहे. आणि जर आपण सर्वांनी विचार केला तर हे असणारं बाष्प जेव्हा थंड होते तेव्हा मोठ्या प्रमाणात आपल्याला पाऊस कोसळताना दिसत आहे. हे महत्त्वाचं कारण आहे की ज्याच्यामुळे सध्या आपल्या राज्यामध्ये पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले. जर आपण बघितलं तर मराठवाडा, पश्चिम विदर्भ आणि त्याचबरोबर कोकणातील जे जिल्हे आहेत तिथं पावसाचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात सध्या दिसतंय. त्या तुलनेमध्ये पश्चिम महाराष्ट्र आणि त्याचबरोबर असणारा खानदेश आणि त्याचबरोबर बघितलं तर पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण तुलनेनं थोडंसं कमी दिसतं. आता आपण जर बघितलं तर तुम्हाला सांगतो, मराठवाड्यातील जे जिल्हा आहेत ज्याच्यामध्ये संभाजीनगर, त्याच्यानंतर जालना, परभणी, हिंगोली, धाराशिव आणि बीड व त्याबरोबरच असणारा नांदेड, लातूर इथं पावसाचं प्रमाण येत्या 72 तासांमध्ये दुपारच्या नंतर वाढताना दिसणार आहे आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि ठाणे व पालघर या जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण हे येत्या 72 तासात मोठ्या प्रमाणात असू शकते. जर आपण पश्चिम विदर्भाचा विचार केला तर याच्यामध्ये खास करून जो भाग मराठवाड्याला लागून आहे, जसं की बुलढाणा आहे, वाशिम आहे आणि त्याचबरोबर यवतमाळ या महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये त्या 72 तासामध्ये पावसाचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढू शकते. पूर्व विदर्भातील उर्वरित जिल्हे, पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हे आणि खानदेशातील जिल्हे इथं तुलनेनं पावसाचं प्रमाण कमी. पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की दुपारच्या नंतर हे जे पावसाळी वातावरण तयार व्हायला लागले तर याच्यामुळे आपण बघू शकतात की विजा ह्या मोठ्या प्रमाणात कोसळायला लागल्या. आता अशा परिस्थितीमध्ये जेव्हा विजा मोठ्या प्रमाणात कोसळतात तेव्हा मागच्या 4 ते 5 दिवसात खूप साऱ्या माझ्या शेतकरी मित्रांची जीवितहानी झाली आहे. लक्षात घ्या मित्रांनो, जीव आहे तर सगळे, नाही तर काहीही होऊ शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण कोणत्याही झाडाखाली आश्रय घ्यायचा नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला समजावून सांगतो की आपला मोबाईल हा स्विच ऑफ करून टाका, ज्याच्यामुळे विजेचा कसल्याही प्रकारचा सहसंबंध इथं भासणार नाही. आणि महत्त्वाचा मुद्दा आणखीन सांगतो की दामिनी नावाची जी ॲप आहे ती डाउनलोड करा. ह्याच्यामुळे पुढच्या अर्ध्या तासामध्ये पाऊस हा कुठं पडत आहे याबरोबर वीज कोसळण्याची शक्यता किती आपल्या एरियात आहे याबद्दल सुद्धा माहिती देते, ज्याच्यामुळे जीवितहानी टाळण्यास होऊ शकते खूप खूप मदत. आता आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो की लक्षात घ्या, पाऊस यंदाच्या वर्षी जोरदार आहे, शक्तिशाली आहे आणि येत्या 72 तासामध्ये याच्यामुळेच पाऊस पडणार. काही जण म्हणतील की मेच्या महिन्यात पाऊस मोठ्या प्रमाणात पडायला तर मग आपल्या जून महिन्यात पाऊस हा मोठ्या प्रमाणात पडताना दिसणार राहतो नाही. तर लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या जून महिन्यातसुद्धा पेरणीयोग्य पाऊस हा सुरुवातीला दिसणार, पेरण्या टायमावरती होणार, काही अडचण किंवा टेन्शन घ्यायची गरज नाही. पण एक गोष्ट आहे की येत्या 72 तासात आता आपल्या राज्यात हे जे जिल्हे सांगितले इथं मात्र पावसाचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढू शकते.
भविष्यात पाऊस आणि त्याचबरोबर मान्सूनची एकंदर परिस्थिती कशा पद्धतीने राहू शकते याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर इथे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्व आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून खूप खूप आभार.